हॅलो.
तुम्ही सतीश जाधव यांचे चिरंजीव आहात ना?
हो हो, बोला ना.
मी एल आय सीमधून बोलतो आहे. तुमच्या वडिलांची पॉलिसी मॅच्युअर झाली आहे.
अच्छा.
आम्ही त्यांना संपर्क करायचा प्रयत्न केला, पण त्यांचा फोन आउट ऑफ कव्हरेज आहे.
ओके, असं आहे का?
तुम्ही त्यांचे नॉमिनी आहात म्हणून मी पॉलिसीचे संपूर्ण तेरा हजार रुपये तुम्हाला पाठवतो. मग पाठवू ना आता तुम्हाला पैसे?
ओके ओके, ठीक आहे, मग पाठवा मग.
तेरा हजारपैकी मी पहिले आता तुम्हाला दहा हजार रुपये सेंड करतो आहे.
ओके.
जरा चेक करा, तुम्हाला पैसे credit झाल्याचा मेसेज आला आहे का?
एक मिनिट हा, एक मिनिट. हो, आले.
बरं, आता मी तुम्हाला उरलेले तीन हजार रुपये पाठवतो, जरा परत चेक करा.
तुम्ही चुकून मला तीस हजार पाठवलेत का?
अच्छा, असं दिसतंय टेक्निकल एररमुळे तुम्हाला चुकून तीस हजार रुपये ट्रान्सफर झाले आहेत. तर तुम्ही कृपया मला सत्तावीस हजार रुपये याच नंबरवर परत पाठवाल का?
ठीक आहे ठीक आहे, पाठवतो मी तुम्हाला लगेचच. अरे यार, स्कॅम झाला.
बघितलात ना काय झालं? मेसेज तर आला पण पैसे आलेच नाहीत. अभिजितने जर सत्तावीस हजार पाठवले असते तर त्याचं किती नुकसान झालं असतं. आपण आपल्या कामाच्या, ट्रॅव्हलिंगच्या किंवा इतर गडबडीत आपल्या खात्याचे, आधार कार्डचे डिटेल्स किंवा ओ टी पी देऊन टाकतो. त्यामुळे सतर्क राहा, नाहीतर तुम्हीही अशाच प्रकारच्या स्कॅमला बळी पडाल. चला तर मग हा व्हिडिओ आत्ताच सर्वांसोबत शेअर करा आणि महामनी सोशलला सबस्क्राईब करा.